नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला हो। या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती उकलू जावाखाली दहा क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गंधुवड आवाखाली अकरा क्विंटल किमान दर तीन हजार सहाशे रुपये कमाल दर चार सहा हजार सातशे रुपये सरोवर साधारण दर सहा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती राहता अवकाळी चार क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सरोवर साधारण दर पाच हजार रुपये पुढील बाजार समिती नागपूर आवकाली सहाशे क्विंटल किमान दर सहा दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सरोवर दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल अद्रक पुढील बाजार समिती مومباي اوټوخلي 1056 پینټل کېماندر 3000 روپي کمال در 6800 روپي